उद्या 22 जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. या सोहळ्याची देशभरात चर्चा सुरू आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कार सेवेचा एक फोटो ट्विट करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावरून आता राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी फडणवीसांच्या फोटोवरून टीका केली आहे. अख्ख्या देशाला माहिती आहे, तेव्हा शिवसेनेचे कारसेवक अयोध्येत उपस्थित होते. शिवसेनेच्या सहभागावर प्रश्न उपस्थित करणे हास्यास्पद आहे. अयोध्येच्या लढ्यात शिवसेनेचे योगदान होते. त्यातल्या कारसेवकांचा आम्ही उद्या सत्कार करणार आहोत. तसेच आमच्यावर त्यावेळी झालेल्या कारवाया याबाबत पोलीस ठाण्यातील सगळे आमच्याकडे आहे. तुमचे लोक तेव्हा पळून गेले होते. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनी सर्व जबाबदारी घेतली होती. यापेक्षा मोठा पुरावा काय असू शकतो, असेही राऊत म्हणाले. तो फोटो नागपूर स्टेशनचा. तुम्ही नागपूर स्टेशनला आहात, पुढे पोहोचलात का? नागपूर स्टेशनचे फोटो आहेत ते आमच्याकडे मशिदीच्या घुमटावरील फोटो आहेत. तुम्ही स्टेशनवर फिरायला गेला असाल, असा टोलाही संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीसांना लगावला. अयोध्येप्रश्नी सर्वांचे योगदान आहे, मला त्याविषयी वाद नाही करायचा. त्यावेळी शिवसेनेतील सर्व खासदार तिथे उपस्थित होते. आम्ही उद्या नाशिकमध्ये एक प्रदर्शन ठेवले आहे, त्यात सर्व फोटो ठेवणार असून कारसेवकांचा सन्मानही करणार आहोत. सुभाष देसाई यांच्या संकल्पनेतून हे प्रदर्शन भरवणार आहे. उद्या प्रत्यक्ष त्या कारसेवकांना भेटा, असंही संजय राऊत म्हणाले. एका निवडणुकीसाठी ईव्हीएम दूर करा, ईव्हीएम हटी भाजपा गई हा लोकांचा नारा आहे. ईव्हीएमवर लोकांचा आता विश्वास नाही आणि आता वन नेशन वन इलेक्शनची भर पडली आहे. हे दोन्ही फ्रॉड आहेत. जगात कुठेही अशी प्रक्रिया नाही, ती फक्त भारतातच का सुरू आहे? स्वतः भारतीय जनता पक्ष ईव्हीएम विरोधात गेला होता, आता तोच भाजप ईव्हीएमवर निवडणुका होऊ दे म्हणत आहे, असा आरोपही संजय राऊत यांनी केला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.